मुरमारच्या बावीस आदिवासी मुगरांची जालना येथून सुटका करण्यासाठी मुरमार पोलिसांना यश आले आहे आलेफाड्याला काम आहे असं सांगून घुसखोर करायला जालना येथून गेल्या एका आरोपी केली आहे आलेफाट्याचं नाव सांगून आम्हाला नाही लागले गावात आले ते आणि तिथून तिथे भीड साईडला घेऊन गेले तिथून पुढं आम्हाला दुसरेकडे ट्रान्सफर केला म्हणजे दुसरेकडे दिलं ते त्या लोकांनी ते तिथून निघून गेले त्यात पुढं आम्हाला नेलं त्यांचं ते एरियाचं नाव नाही माहीत तिकडे पाटीवाटी वगैरे लावलेलं नव्हती तो आम्हाला मुकामला ठेवला न ते लोक बोलाय ते निघून गेले ते लोकं बोलायला लागले का बोलतो आता इथून पुढे तुम्हाला नाही आता कर्नाटकला असे बोलायला लागले पहिला बोलायला लागले साताऱ्याला ने नंतर साताऱ्यापासून त्या लोकांनी पुढे सांगायला लागले कर्नाटकला नाही आले नंतर माणसं सगळी आमची घाबरली घाबरली सगळी लढायला लागली का तर पोरंबालं कसं घेऊन जायचं आम्ही पाच दिवसासाठी आलेफाट्यासाठी गेलो आम्ही आलेफाट्याला पाच दिवसासाठी गेलो बोलतो आपण जर दिवाळीला काय तर सुटल म्हणून आम्ही गेलो तर आम्हाला याला लोकांनी सांगितलं का बोलतो शापूरवरून तुम्ही जायचं आहे शापूरवरून शापूर बोलतो मधून तुम्हाला आलेफाट्या जवळ पडेल पण आम्हाला इथून वरून काढलं आम्हाला याचा काय अनुभव नाही कारण का गाडी थांबवलीत नाही कुठं इथं नाश्ता दिला थोडासा तिथून पुढं त्या लोकांनी काढलं ना आम्हाला काही समजलंच ना कोणी नेला तो तुम्हाला ते आणले माणूस आम्ही ते माणूस सारा ओळखतोय ते माणूस ते तिथं सोडलं दुसरे माणसांनी तिकडे दिलं त्यांचं आमची ओळख नाही येऊन तुम्हाला ज्या ठिकाणी नेला होता त्या बीड साईडला तिथे तुमच्यासोबत काय परिस्थिती झाली ती काय नाही त्या लोकांनी सांगितलं काय टेन्शन नाही घ्या बोलतो तुम्ही बोलतो पाच सहा दिवस काम करा नाही पण ते लोक अरे बोलायला लागले बोलतो इथून तुम्हाला साताऱ्याला नेत आहे साताऱ्याला करता करता या लोकांनी कर्नाटकला नेत आहे असं बोलायला लागले सगळी पोरं बाल सगळी घाबरली लढाई लागली तुम्हाला जे तिथं जेवायला वगैरे दिलं का त्या लोकांनी काय केलं का तांदूळ वगैरे खायला दिला आम्हाला तसं नाही काही खायला दिलं पण पुढं आम्हाला जायची इच्छाच होत नाही ना आम्ही ते एरियामध्ये गेलोच नाही सगळी पोरं वाला घाबरायला लागली मग मुरबाटचे अधिकारी ते पोलीस वगैरे आले समज आम्हाला मदत केली इकडं आणलं ते लोकांनी आम्हाला त्यांचा आभार आहे समज का आम्हाला इतकंच आलो सगळेजण